नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे बघूयात आजच्या ठळक घडामोडी नृत्य क्षेत्रातील व्यक्तींनी फिटनेससाठी आहारावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे असे मत मानसोपचार सल्लागार जयश्री फडणवीस यांनी केले नृत्य कला मंदिरातर्फे आयोजित नृत्यांजली कार्यक्रमात त्या बोलत होत्या नृत्य कला मंदिरातर्फे एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त नृत्यांजली हा भरतनाट्यमवर आधारित नृत्याच्या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील निगडी प्राधिकरण येथील मनोहर वाधेकर सभागृह येथे करण्यात आले होते या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून मानसोपचार सल्लागार जयश्री फडणवीस लायन्स क्लब ऑफ तळेगावचे अध्यक्ष डॉ अनिकेत काळोखे एकशे त्र्याऐंशी वर्ल्ड रेकॉर्ड केलेले डॉ दीपक हरके उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजन नृत्य कला मंदिराच्या संस्थापिका तेजश्री अडिगी यांनी केले होते या कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलाने करण्यात आले या कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश गुरु नटराज यांना नमन करणारा श्लोक सादर करून करण्यात आली या कार्यक्रमांमध्ये पंचमहाभूतांना सादर करणारी पुष्पांजली अडव आला रिपू सरस्वती कौतुकम जतीस्वरम वर्णन पदम तिल्लाना या रचना भरतनाट्यमच्या सहा वर्षाचा अभ्यासक्रम करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सादर केल्या नुकत्याच झालेल्या राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठेला अर्पण करण्याकरिता संस्थेतर्फे मंगलम ही रचना खास श्री रामचंद्र कृपाळू भजनम या भजनावर विदुलता खत्री व संस्कृती सोबत संस्थेच्या सर्व सिनियर विद्यार्थिनी नृत्य सादर केले कार्यक्रमात पंढत तेजश्री आडगे गायन एन शिवप्रसाद मृदुंग एच व्यंकटरामन वॉयलिन अजय चंद्र माऊली यांनी संगत केली प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वार्षिक अभ्यासक्रमात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व ओरिसा येथे जाऊन राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या महिला पालकांचा विशेष सत्कार करण्यात आला त्यांनी नृत्यामध्ये प्रथम पारितोषिक मिळवले होते या कार्यक्रमात वीणा भोसले या विद्यार्थिनीचा दिल्ली येथील प्रजासत्ताक दिनातील सहभागाबद्दल मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्ना दहिवलेकर यांनी केले तर आभार अविनाश अडिगे यांनी मानले पिंपरी चिंचवडच्या प्रेक्षकांनी उत्स्फूर्त या, या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला नमस्कार मी तेजश्री अडिगे मंदिरचा आज एक एकोणतीसाव्या वर्षाचा सोहळा आम्ही संपन्न केला या माझ्या सगळ्या विद्यार्थिनींनी जवळजवळ साठ सत्तर विद्यार्थिनींनी आपली कला प्रस्तुत केली आणि आम्ही हा सातत्याने गेली कित्येक वर्ष नृत्य तर्फे शास्त्रीय नृत्य प्रशिक्षणाचे वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग घेतो त्याचे सहा वर्षाचा पूर्ण अभ्यासक्रम शिकवतो त्याच्या पुढे जाऊन मुली विशारद होतात आणि अशा या अनेक मुली पुढे जाऊन आपलं आपलं विशारद कम्प्लीट करतात त्याचबरोबर अनेक विद्यार्थीने टी व्ही टेलिव्हिजन आणि पिच्चरच्या माध्यमातूनही लोकांसमोर आमचे झळकलेले आहेत आणि आज खास करून शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम होता भरतनाट्यमचा कार्यक्रम

माझ्या गुरु डॉक्टर सुचेता चाफेकर यांच्या मार्गदर्शनाखाली इथे अनेक आम्ही उपक्रम भरतनाट्यमचे शिबिरं घेतली जातात आणि या मुलींना मार्गदर्शन केलं जातं आणि ह्याच्यामध्ये ज्या मुलींनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे वर्षानुवर्ष आप आम्ही गेली आ अठरा वर्ष भारतीय कॉम्पिटिशन्समध्ये वेगवेगळ्या राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रथम द्वितीय क्रमांक घेतो त्या विद्यार्थिनींचा सत्कार केला जातो आजच्या दिवसाच्या अनुषंगाने आम्ही काही स्कॉलरशिप पण मुलींना प्रदान करण्याचा आज आ, मनोगत व्यक्त केलेला आहे आणि अनेक मु मुलींना जेव्हा आम्ही अशा या स्टे व्यासपीठावर उतरवतो तेव्हा त्याच पुढे जाऊन राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट आपली कामगिरी बजावतात आणि हे नृत्यकला मंदिरचं काम अखंड चालू आहे त्याच्यासाठी अनेक पालकांचे आणि गुरुजनांचे आम्हाला मदत लाग लाभते आणि आम्ही असंच हे कार्य करत राहू याच्यासाठी आशीर्वाद द्या आणि आमचा तीस वर्षाचा कार्यक्रम पुढे पूर्ण होईल आणि आम्ही पुढे जाऊ नमस्कार मी डॉक्टर जयश्री फडणवीस काउन्सिलिंग सायकॉलॉजिस्ट आहे सक्सेस कोच आहे सॉफ्ट स्किल ट्रेनिंग आपण कॉर्पोरेट वर्ल्डला देतो लिडर्सना ग्रूम करतो तयार करतो आणि आजचा हा जो तेजश्री अडिगे यांचं नृत्य कला अकादमीचा जो पुरस्कार समारंभ आहे त्याच्यासाठी मला आज त्यांनी एक प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केलं आणि एक खूप सुंदर आनंद आज अविस्मरणीय आनंद मी सकाळपासून अनुभवती आहे कारण नृत्यकला हे प्रत्येकाचं व्यक्तिमत्व कसं घडवत जातात त्याचं एक साक्षात दर्शन म्हणजे माहिती होतं की नृत्याने तुमचा सर्वांगीण विकास होतो पण आज अगदी सहा सात वर्षाची लहान आहे तुझी सात वर्षापासून सात वर्षापासूनच्या मुलींना बघितलं आणि जाणवलं की खरं म्हणजे सगळ्यांनी थोडं थोडं नृत्याचं प्र प्रशिक्षण घेतलं पाहिजे आज जे आम्ही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये शिकवतो की एक्सप्रेसिव्ह इमोशनल इंटेलिजन्स किंवा तुमचं आय क्यू आणि ई क्यूचा बॅलन्स बॉडी लँग्वेज हे सगळं त्या मुली आत्तापासून खूप छान पद्धतीने करतायत तर ते त्यांनी तसंच कंटिन्यू ठेवलं पाहिजे आणि कुठल्याही गोष्टीसाठी जे एक डेडिकेशन लागतं फोकस लागतो तो या वयातच त्यांच्यामध्ये डेव्हलप होतो आहे टीमवर्क डेव्हलप होतं अतिशय सुंदर टीमवर्क होतं त्यांच्यामध्ये तर सगळे हे जे सर्वांगीण विकासाचे गुण आहेत काही मुलींनी छान कॉम्पेअरिंग पण केलं त्यामुळे कम्युनिकेशन स्किल त्यांच्यामध्ये छान डेव्हलप झालेलं माझ्या लक्षात आलं नमस्कार मी डॉक्टर दीपक हरके मी प्रजापिता ब्रह्मपुरी ईश्वरी विश्वविद्यालय माउंट आबू यांचा ध्यान प्रशिक्षक आहे आणि आज या ठिकाणी गुरु आणि सुप्रसिद्ध कोरिओग्राफर तेजस तेजस्वीडिके मॅडम यांच्या नृत्यकला अकॅडमी यांनी अतिशय सुंदर असा हा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्यामध्ये मला बोलवल्याबद्दल मी त्यांचे शतशे आभार मानतो आणि त्यांनी इतका सुरेख कार्यक्रम केला याच्या आधी मी त्यांचे बरेच कार्यक्रम पाहिले खुद्द ड्रीम गर्ल हेमा मालिनी यांनी त्यांच्या नृत्यकलेचा आणि कोरिओग्राफीचा मागच्याच वर्षी गौरव केला होता पुणे फेस्टिवलमध्ये आणि आज त्यांचा कार्यक्रम पाहून त्यांच्या कार्याची आण आन, कार्य आणखी जवळून पाहण्याची संधी मिळाली आणि ते जे कार्य करत आहेत ते खरंच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे आणि मला मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि ते नक्कीच पुढे आणखी प्रगती करतील आणि त्यांचं कार्य सध्याही जगभर चालू आहे आणखी विस्तार विस्तार त्याचा करतील त्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभ शुभेच्छा देतो धन्यवाद